Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जागतिक योगा दिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडसगाव येथे योगा दिवस साजरा करण्यात आला. मुख्याध्यापक अनिल पवार यांनी सहभागी विद्यार्थ्यांना योगा दिनाचं महत्त्व समजावून सांगितलं, तर शिक्षक सोमनाथ गो गोंडगिरे यांनी विद्यार्थ्यांना योगाची प्रात्यक्षिकं करून दाखवली. यामध्ये सर्व विद्यार्थी सहभागी झाले. त्यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य प्रफुल्ल जवरे, पालक रमेश भलभले, विलास टोंगळे, अनिल इंगळे, केंद्रप्रमुख विजय टुट्टे यांच्यासह आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. योगा दिवस साजरा करण्यासाठी मुख्याध्यापक अनिल पवार, शिक्षक भिका जावरे व सर्व शिक्षक वर्ग उपस्थित होता. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.